कर संकलन व कर आकारणी विभाग, लातूर शहर महानगरपालिका लातूर यांच्या वतीनं या वर्षाच्या सुरुवातीपासूनच मालमत्ताधारकांसाठी आपण विविध योजना राबवणार राबवत आहोत. विविध सूट दिलेल्या आहेत. बऱ्याच वेळा आपण शास्तीमाफी योजनासुद्धा लागू केलेली होती. परंतु एवढे प्रयत्न प्रशासनाकडून सुद्धा काही थकबाकीदार मालमत्ताधारक जे आहेत ते आपला टॅक्स भरत नव्हते. त्या अनुषंगाने विभागामार्फत धडक जप्ती मोहीम सुरुवात केलेली आहे आम्ही आणि सध्याला ती राबवत आहोत. या अंतर्गत सहा जप्ती पथकं आम्ही कार्यान्वित केलेली आहेत आणि त्यांना दररोजचे टार्गेट्स दिलेले आहेत, त्यानुसार जप्ती मोहीम शहरामध्ये राबविण्यात येत आहे. ज्या जप्ती मोहीम जप्ती करून मालमत्ता जे मालमत्ताधारक अद्यापही टॅक्स भरत नाहीत त्यांच्या सातबारावर बोजा चढवण्याचा प्रस्ताव आम्ही महसूल विभागाकडे पाठवलेला आहे आणि लवकरच त्या मालमत्तांचा लिलाव करण्याची प्रक्रियासुद्धा महापालिका हाती घेणार आहे. तरी या तरी मा पथक पोहोचल्यानंतर मालमत्ताधारकांकडनं रिस्पॉन्स मिळत आहे आणि निश्चितच चांगली वसुली ही या वर्षातील होत आहे. तरी याद्वारे आत्तापर्यंत बारा कारवाया ज्या आहेत त्या आम्ही केलेल्या आहेत, ज्या की ज्यांच्याकडे टॅक्स भरला गेलेला नाही तरी त्या प्रलंबित आहेत. तरी त्या मालमत्ताधारकांसुद्धा या ठिकाणी मी आवाहन करतो की आपण आपला जो टॅक्स आहे तो भरावा आणि होणारी पुढील लिलावाची जी प्रक्रिया आहे ती आपण टाळावी.